Hi friends, good morning, Shri Swami Samarth. तर मंडळी, नुकतंच आपल्या या सखी प्रिया चॅनलवरती, म्हणजे या चॅनलचं नाव अगोदर प्रियाज होम अँड किचन होतं, ते चेंज करून मी सखी प्रिया आपल्या या चॅनलचं नाव ठेवलेलं आहे. आणि आता या चॅनलवरती मी ना नुकतीच म्हणजे आता चार ब्लॉग माझे झालेले आहेत मिनी ब्लॉग, तर मिनी ब्लॉगची सिरीज सुरू केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी म्हटलं की आज मिनी ब्लॉग तर मी टाकणार आहेच, तो पण तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती पाहू शकता. पण मी म्हटलं की आज एक मोठा व्हिडिओ मी म्हणजे लॉंग व्हिडिओ अपलोड करेल. जर एखाद्याला यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल किंवा यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल पार्ट टाईम म्हणून, आता काही काही ज्या महिला वर्ग आहेत ना त्या जॉब पण करतात, पण मग थोडाफार संध्याकाळी किंवा एखाद्या सुट्टीच्या दिवशी त्यांना वेळ असतो, तर अशांसाठी म्हटले फायदेशीर व्हिडिओ ठरेल. आणि कसं होतं की मग आपण एखाद्याचं पाहिल्यानंतर पण आपल्याला थोडंसं मोटिवेशन मिळतं की चला आपण पण घर बसल्या काहीतरी करू शकतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की यूट्यूब चॅनल का चालू करायचं, कसं चालू करायचं आणि काय अपलोड करायचं. त्यामुळे हा व्हिडिओ आहे ना तो संपूर्ण पहा. त्याचबरोबर ती मी आपल्या चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन आपले मिनी ब्लॉगसुद्धा पहा. म्हणजे तुम्हाला थोडीशी आता ज्यांना अजिबातच यूट्यूबची आयडिया नाही ना तर त्यांनासुद्धा थोडीशी आयडिया मिळेल की कसं शूट करायचं वगैरे किंवा कुठले शॉट वगैरे घ्यायचे. कारण मी सुद्धा अजून शिकतेय, पण चांगला रिस्पॉन्स मिळतो कधी कधी, तर छान वाटतं सुरुवातीलाच आपण जेव्हा, कारण सुरुवातीला मी करत होते तेव्हा सुद्धा चांगलं हो म्हणजे चांगला रिस्पॉन्स मला मिळायला लागला होता. पण लहान मुलं असल्यामुळे ना मला ते कंटिन्यू करता आलं नाही ना. ऑलरेडी माझा एक चॅनल पण होता मी गृहिणी ब्लॉग म्हणून स्वामी समर्थ महाराजांचा, तर तो पण मी करत होते. कारण त्याच्यावरती कसं आता ब्लॉग करायचे किंवा रेसिपी करायचे म्हटलं ना मेहनत जास्त असते, मेहनत जास्त असते म्हणण्यापेक्षा शूटिंग करायला खूप म्हणजे शूट करायला खूप जास्त वेळ जातो, त्याचसोबत एडिटिंगला खूप खूप जास्त वेळ जातो. आणि मग मला मुलांकडे लक्ष देता येत नव्हतं, त्यामुळे मग मी हा चॅनल जो आहे ना सखी प्रिया म्हणजेच प्रिया होम अँड किचन ज्याचं आडनाव होतं होतं तर मग मी तो थोडा दिवस स्टॉपच केला होता, त्याच्यावरती जास्त व्हिडिओ वगैरे काही मी अपलोड करत नव्हते. पण आता नुकतंच मी स्टार्ट केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओ आप व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात अगोदर पाहूयात की मी यूट्यूब चॅनल का चालू केलं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा म्हणजे लग्नाच्या अगोदर सुद्धा मला शिक्षणाची खूप आवड होती, म्हणजे शिक्षणाची आवड म्हणण्यापेक्षा शिकून काहीतरी करायचं, म्हणजे बरेचसे पुस्तकं वगैरे मी वाचायची आणि मग त्या त्याच्यातून मला असं वाटायचं की म्हणजे कसं की स्त्रियांनी पण स्वतःसाठी काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे स्वतः काहीतरी केलं पाहिजे सतत. म्हणजे आता लग्नाच्या अगोदर वडील आपल्याला सगळं देणार, भाऊ आपल्याला देणार, त्यानंतर लग्नानंतर आपल्याला आपला नवरा आपल्यासाठी सगळं करणार. मग एक असं काहीतरी असतं ना आतमध्ये की आपणच काहीतरी करायला पाहिजे, की आपण कमवायला पाहिजे. आता नवरा तरी एकटा किती काम करणार ना, तर मग असं वाटतं की आपण पण आपलं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आपल्या संसारामध्ये पाहिजे. आता हे लग्नाच्या अगोदरपासूनच होतं माझं की शिकायचं आणि छान काहीतरी जॉब करायचा, किंवा मग अजून पण असं काही काही होतं की जे मला वाटायचं करायचं आणि पैसे कमवायचे.
आणि स्वतःच्या पायावरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उभं राहायचं आणि काहीतरी आपण करायचंच, एवढं होतं. म्हणजे जास्त काही करता नाही ना आलं तरी थोडंफार का होईना, म्हणजे आपण आपल्या पुरतं तरी करू शकतो, थोडंफार इन्व्हेस्टमेंट वगैरे, तर तेवढं तरी करायचं निदान, एवढं मला असं वाटायचं. पण काय झालं की काही कारणांमुळे मला शिक्षण काही पूर्ण करता नाही आलं, लग्न झालं आणि लग्नानंतर मग मुलं हे त्याच्यातच वेळ गेला. आणि लॉकडाऊनमध्ये ना सहज असं म्हणजे यूट्यूब पाहायला लागले मी, यूट्यूबचे व्हिडिओ असे दुसऱ्या दुसऱ्या क्रिएटर्सचे. आणि मग माझ्या डोक्यात असं आलं की आपण पण करू शकतो म्हणजे रेसिपी वगैरे, कारण मला पण छान स्वयंपाक बनवता येतो, माझ्या सासूबाईंना पण छान स्वयंपाक बनवता येतो. तर म्हटलं नक्कीच आपण यातून काहीतरी म्हणजे करू शकतो. आणि त्यात थोडंसं मला बोलता पण येत होतं, म्हणजे जास्त नाही पण थोडं थोडं बोलता येत होतं. तर मग म्हटलं आपण नक्कीच काहीतरी करू शकतो. आणि मग मी लॉकडाऊन नंतर ना तेव्हा करणार होते, तर तेव्हा सगळ्यांना आमच्या घरामध्ये कोविड म्हणजे कोविड पॉझिटिव्ह सगळे आले. मग त्या पिरियडमध्ये परत तो पिरियड खूप खराब गेला, कारण प्रत्येकाचाच खराब गेला. ज्यांचं ज्यांचं चॅनल छान झालं होतं ना म्हणजे ग्रो, तर त्यांना खूप म्हणजे फायदा झाला. पण ज्यांच्या मग ते कोविडच्या लाटेमध्ये बरेचसे नातेवाईक वगैरे पण आमचे एक्सपायर झाले, त्यामुळे मग ते सगळं राहून गेलं त्या पिरियडमध्ये. आणि मग नंतर ना एक दोन वर्षानंतर परत एक वर्षानंतर माझ्या डोक्यात आलं की चला आता आपण स्टार्ट करूयात. आणि मग मी स्टार्ट केलं, छान रिस्पॉन्स मिळत होता, पण नाही मुलांमुळे मला करता आलं. तर सगळ्यात महत्त्वाचं माझं थोडक्यात हे काय होतं उद्देश यूट्यूब चॅनल चालू करण्याचा, की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आहे ना काहीतरी करायचं होतं, स्वतःचं काहीतरी करायचं होतं, म्हणजे स्वतः कमवायचं हा एक होतं. मग ते किती का मिळेना, असं काही नाही की जास्त मिळावं किंवा पण काहीतरी करायचं, हे एक होतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. कारण आता पैसा किती श्रीमंत, आता सगळ्यात महत्त्वाचं ते झालं की मला काहीतरी करायचं होतं, म्हणजे बसून घरात राहण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी करायचं. आणि दुसरं म्हणजे पैसा कमवायचा, म्हणजे पैसा मिळवायचा. आता कितीही श्रीमंत व्यक्ती असो, प्रत्येकाला पैसा हवा असतो. तसंच माझंही होतं की पैसा कमवायचाच, म्हणजे काही ना काही आपलं कसं होतं की छोट्या छोट्या ह्याच्यातून पण आपली मोठी मोठी स्वप्न कधी कधी पूर्ण होतात. आणि यूट्यूबचे मी बरेच जणांचे व्हिडिओ पाहत होते आणि वाटलं जाऊ दे इतकं मोठं नाही, पण निदान आपल्या लेवलचं तरी आपण जितकं करू शकू ना तर तितकं आपण करायचं. हा एक उद्देश होता माझा यूट्यूब चॅनल चालू करण्याचा. आणि मग जे मी गृहिणी ब्लॉग जे चॅनल होतं ना तर त्याच्यावरती पण छान मला रिस्पॉन्स मिळत होता आणि त्याच्यातून पण माझी कमाई छान स्टार्ट झाली होती. मग आता मी परत आता मला जास्त वेळ मिळायला लागला, तर मुलं सकाळी शाळेत जातात ना तर ते डायरेक्ट दुपारी अडीच तीनला येतात, तर मध्ये माझा भरपूर वेळ असतो, रेसिपी शूट करू शकते मी किंवा इतरही काही गोष्टी तुमच्याशी शेअर करू शकते. तर त्यामुळे आता हा चॅनल मी पुन्हा चालू केलेला आहे सखी प्रिया या नावाने. तर याच्यावरती मी मिनी ब्लॉगची सिरियल आता स्टार्ट केलेली आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या चॅनलवरती मी काय काय दाखवणार आहे तर रेसिपी त्याला रेसिपी तर असतीलच, कारण मलाही वेगवेगळे पदार्थ बनवायला आवडतात, सासूबाई पण छान पार पारंपरिक पदार्थ बनवतात, तर ते आपण रेसिपी मी तुमच्याशी शेअर करेल. त्याचबरोबर स्किन केअर, म्हणजे आपण कसं आपला स्किनचा कलर कसाही असो, म्हणजे टाईप वगैरे कसं असो, आपण दिसायला कसे असो, तर प्रत्येकाला म्हणजे कसं म्हणतात ना मैं अपने फेवरेट हूँ असं वगैरे काय, तर प्रत्येकाला आपण आपले आवडत असतो. तर मलाही स्किन केअर करायला खूप आवडतं, म्हणजे घरातले घरात, म्हणजे असं काही नाही बाहेर वगैरे.
घरातच होममेड स्किन केअर मी करत असते, तर त्याचे सुद्धा व्हिडिओ देईल आणि खूप छान रिझल्ट असणारे व्हिडिओ देईल. त्याचबरोबर केसांची काळजी वगैरे कशी घ्यायची किंवा इतरही समजा आम्ही कुठे बाहेर वगैरे गेलो ट्रॅव्हलचे फूडचे ब्लॉग मी तुमच्याशी शेअर करेल. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा जर चॅनल चालू करायचं असेल ना तर मी सांगते गृहिणींनो, महिलांनो, मैत्रिणींनो, ज्या काही म्हणजे तुम्हाला थोडंफार वाटत असेल की आपण करू शकतो ना, तर नक्की एक यूट्यूब चॅनल चालू करा, पार्ट टाइम चालू करा. आणि सगळ्यात अगोदर सांगते, तुमचं चॅनल ग्रो होण्यासाठी प्रयत्न करायचे. पहिल्यांदा असा विचार नाही करायचा की आपल्याला डायरेक्ट पैसे म्हणजे पहिला पहिलं पेमेंट आलं पाहिजे ह्याचा विचार नाही करायचा. पहिल्यांदा थोडं थोडं चॅनल ग्रो होऊन द्यायचं. एकदा का पाच दहा हजार सबस्क्रायबर झाले ना मग आपोआप व्ह्यूज यायला लागतात. म्हणजे अगोदर चॅनल थोडंसं ग्रो ग्रो करायचं. तर चॅनल ग्रो करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं टिप काय आहे ते सांगते, कारण कुठलाच युट्यूबर सांगत नाही, सगळे म्हणजे बरेचसे असे स्वार्थी असतात. आपण आता मी कितीतरी मोठ्या मोठ्या युट्यूबर्सला विचारलेलं आहे असं मेल करून किंवा कमेंटमध्ये की चॅनल आपलं ग्रो कसं करायचं किंवा आपले व्हिडिओ व्हायरल कसे जातील, पण कोणी सांगत नाही. खरी टिप सांगते, सुरुवातीला शॉर्टपासून सुरुवात करायची, शॉर्ट मिनी ब्लॉग टाकायला सुरुवात करायची, शॉर्ट टाकायला सुरुवात करायची आणि काहीतरी क्रिएटिव्ह त्याच्यात असेल ना असं बघायचं. म्हणजे एखादी रेसिपी असेल, एखादं तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला लोकेशन छान ते असेल, आणि शक्यतो स्वतःच्या आवाजात सुरुवातीला व्हिडिओ बनवायला चालू करा, म्हणजे सॉन्ग वगैरे लावण्यापेक्षा, कारण ते व्हिडिओ व्हायरल होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे स्वतःच्या आवाज आवाजात करायचं आणि मिनी ब्लॉग किंवा शॉर्ट्स टाकायला सुरुवात करायची. तर नक्कीच मग आपलं चॅनल हळूहळू ग्रो व्हायला सुरुवात होते. थोडासा पेशन्स ठेवायचा. एकदा का मग म्हणतात ना, एकदा का आपला चॅनल चांगला ग्रो झाला ना मग काही नाही, मग टेन्शन नाही, मग आपल्याला म्हणजे प्रमोशन पण व्यवस्थित मिळतात, आपलं पेमेंट पण व्यवस्थित यायला लागतं. घर बसल्या आपण काही नाही, आपलं घर बसलंय ना, आपला आपल्या घरातला खर्च जरी आपण प्रत्येक गृहिणीने केला ना तरी सुद्धा म्हणजे थोडंसं कॉन्ट्रीब्युशन आपल्या संसारात आपलं असेल आणि त्याचबरोबर आपण पण स्वावलंबी होऊ ना. म्हणजे आपल्याला पण काही काही असं असतं ना की थोडंफार काहीतरी आपल्याला आपलं स्वतःचं असेल ना तर छोटी छोटी स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. कारण प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला नवऱ्याला मागावं लागतं की हे करायचंय पैसे द्या, ते करायचंय पैसे द्या. तर नक्कीच चालू करा यूट्यूब चॅनल. खरंच सांगते, आता पुढचं पाच वर्षानंतरचं मी सांगू शकत नाही, पण चालू तर करा. कारण चालू करून थोडे थोडे प्रयत्न करा. काही काही पाच वर्षात देखील अब्जा अब्जाधीश होऊ शकतात, असं काही नाहीये. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू सुरुवात करायची, शॉर्टपासून सुरुवात करायची, नंतर लॉंग व्हिडिओ, रेसिपी, जे म्हणजे जे तुम्हाला ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे, म्हणजे तुम्ही अगदी मेहंदी, रांगोळी हे सुद्धा व्हिडिओ खूप व्हायरल जातात, त्यात इंटरेस्ट असेल ते, किंवा स्टिचिंग असेल किंवा इतरही गोष्टी, आरी वर्क असतील, म्हणजे जी काही तुमच्या अंगामध्ये, आता प्रत्येक माणसाच्या अंगात काही ना काही कला असते, म्हणजे प्रत्येकात एक काटला कुठला ना कुठला गुण असतो. आता एखाद्याचा हस्ताक्षर सुंदर आहे तर त्यांनी छान असं कहाणी वगैरे लिहून ती आपल्या स्वतःच्याच आवाजात व्हॉइस ओव्हर करून जरी सांगितली तरी सुद्धा. त्याचबरोबर कार्टूनचे आजकालचे जे व्हिडिओ आहेत ना ए आयचे वगैरे, ते सुद्धा खूप चालतात, ते सुद्धा करू शकता. म्हणजे कुठलंही तुम्ही एकच निच निवडायचं, पण की आज तुम्ही व्हिडिओ फूडचा टाकला, उद्या गेमचा टाकला, असं नाही करायचं. एकच निच निवडायचं, त्याच्यावरतीच शॉर्ट व्हिडिओ टाकायचे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी ना ह्याच्यासाठीच बनवला होता की जेणेकरून माझा व्हिडिओ पाहून एखाद्याला वाटू शकतं ना की चला आपण पण चालू करूयात. काही इतकं काय प्रत्येकच जण सगळं काही शिकून येत नाही. मी सुद्धा गावाकडून आलेली आहे, वीस वर्ष लग्नाच्या अगोदरची शेणा मातीतच गेलेली आहेत. त्यामुळे मी सुद्धा गावाकडून आलेले, प्रत्येक जण काही शिकून येत नाही. साधं माझं शिक्षण आहे, जास्त शिक्षण पण माझं नाही, त्याच्यामुळे जास्त काही बाहेरची माहिती नव्हती. पण असं शिकून शिकून आपोआप शिकतो माणूस. त्याच्यामुळे कोण काही निगेटिव्ह वगैरे कमेंट करेल, आपले नातेवाईक वगैरे करेल. मी पण जेव्हा यूट्यूब चालू केलं ना तेव्हा सगळे असेच बरेचसे असे होते हसणारे बोलणारे. आणि ज्यानंतर माझं त्यानंतर माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं होतं ना, तर त्यांनीच सगळ्यात अगोदर माझे स्टेटस टाकले होते व्हॉट्सअपला की यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. तर असे बरेच असतात हसणारे वगैरे, आपल्याला बोलणारे, दिसण्यावरून बोलणारे, किती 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 असतात. तर त्याचा विचार आपण करायचा नाही. छान एक यूट्यूब चॅनल चालू करू शकता तुम्ही. अगोदर वाटल्याच आहे ना, बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवरती आहेत, तुम्ही पहा, त्याच्यातून शिका. म्हणजे एडिटिंग वगैरे हळूहळू तुम्हाला जर श म्हणजे वाटत असेल ना तर मी सुद्धा त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल, तुम्ही मला कमेंट करा. आणि त्याचबरोबर आपले आपले सुद्धा व्हिडिओ बघा. म्हणजे माझं सुद्धा म्हणजे मला सुद्धा थोडा थोडा अनुभव येतो ना, आपल्याला कमेंट केलं ना लोकांनी की आपल्याला पण म्हणजे नाही का एक असं हे वाटतं, कमेंट आल्या लाईक आले ना की आपल्याला पण व्हिडिओ छान छान करावेसे वाटतात. तर तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील ना तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही मला लिहा. खाली कमेंट बॉक्स असतो ना तर तिथे कमेंट करायची. तर चला मंडळी, आजचा हा लॉंग व्हिडिओ मी त्याच्यासाठीच तुमच्याशी शेअर केला की कदाचित तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करू शकता. आता मी सहज किचनमध्ये काम करत होते, माझ्या डोक्यात आलं की चला मी हा व्हिडिओ नक्कीच अपलोड करू शकते. तर आता मी काम तसंच ठेवलेलं आहे, तर आता ते सुद्धा मी सगळं आवरते. अजून हे बेडरूम वगैरे सगळं मला आवरायचं आहे. तर चला मिनी ब्लॉग थोड्या वेळाने आपला एक दीड दोनच्या आसपास येईलच, तो पण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सुद्धा आपलं छानसं एक चॅनल चालू करा आणि एक छानशी जर्नी चालू करा तुम्ही स्वाल स्वावलंबी होण्यासाठी. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.